त्या त्रुटी तुम्ही दुरुस्त करून द्या. मग वेळेत त्यांनी त्या दुरुस्त करून द्यायची गरज होती.
तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमची पात्रता एकशे सत्तावन्न कोटी रुपये कर्ज घेण्याची होती, तर आम्ही एकशे पाच कोटीचं कर्ज मागणी केली. तर ही महत्वाची त्रुट काढून आमची फाईल त्या ठिकाणी पाठीमागे पाठवली. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये काय झालं की कारखाना चालू असताना सगळे हप्ते रेग्युलर होते आणि त्यानंतर तुम्ही फाईल दाबल्यामुळं पुढं जे काही आमचं कर्ज भरायचं होतं तर ते भरणं थांबलं गेलं. नाही असतो नव्वद दिवसाच्या नंतर आमचा कारखाना एन पी ए मध्ये गेला आणि त्या ठिकाणी फाईल आली. तर तुमची म्हणजे ते सांगतायत की तुम्ही सांगतायत आणि तुम्ही त्याबद्दल एक बोललात की मी आमदार झाल्यानंतर घोडगंगा सहकारी साखर कारखाना प्राधान्याने चालू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मान्य आहे. आमचे पत्रकार बंधूंनी प्रश्न तुम्हाला केला की अजितदादांनीच ह्या संदर्भात फाईल दाबली असा विरोधकांचा जाहीर आरोप आहे. कारण इथून पाठीमागच्या अनेक राज्यातल्या असे अनेक कारखाने आहेत की ज्यांना या राज्य शासनाने थकहमी किंवा कर्ज प्रकरणे दिलेली आहेत, परंतु एकमेव आशुबापू पवार अजितदादांबरोबर न गेल्यामुळं ही फाईल दाबली हा त्यांचा आरोप आहे. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
मी पवार साहेबांच्या बरोबर गेलो म्हणून मला कर्ज दिलं नाही.